निजामपूर रायगड हायवे टच तीन एकर सात गुंठे फार्म प्लॉट विकणे आहे. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करतो. आज आम्ही निजामपूरवरून रायगडकडे जाणाऱ्या स्टेट हायवे टच तीन एकर सात गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट घेऊन आलेलो आहे. Class one single owner clear title ही जागा आहे. या जागेला रायगड हायवेचा एकशे तीस मीटरचा फ्रंटेज आहे. गावच्या बसस्टॉपजवळ आपली जागा आहे. जागेच्या बाजूला फार्म हाऊस आहे, तसेच वाडी वस्ती शंभर मीटरवर मिळून जाते. या जागेमध्ये एक घर आहे, तसेच एक स्टोरेज रूम देखील आहे. तीन वर्ष मालक या फार्मवर येऊ शकले नाही, त्यामुळे या घरांची आपल्याला थोडीफार डागडुगी करावी लागेल. मित्रांनो, या फार्ममध्ये चाळीस ते पन्नास पंधरा एक वर्षाची आंब्याची कलमे तसेच चिकू आणि काजूची झाडे आहेत. उर्वरित जागेमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्लांटेशन करू शकता. मित्रांनो, तुमच्या कोकणातील फार्म हाऊससाठी तसेच plotting project, bungalow project, resort, hotel तसेच ॲग्रो टुरिझम प्रोजेक्ट यांच्याकरिता बेस्ट लोकेशनवर जबरदस्त अशी ही जागा आहे. या जागेपासून निजामपूर मार्केट फक्त आठ किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि माणगाव शहर तेरा किलोमीटरच्या अंतरावरती मिळून जातो. या जागेपासून पुणे शंभर किलोमीटर आणि पनवेल एकशे दहा किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तसेच रायगड किल्ला वीस किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. पुणे माणगाव दिघी हायवेपासून ही जागा आठ किलोमीटरवर आणि मुंबई गोवा हायवेपासून फक्त बारा किलोमीटरच्या अंतरावर आहे. लाईटचे पोल जागेच्या जवळच आहेत. तसेच पाण्यासाठी आपल्याला इथे बोर किंवा विहीर करावी लागेल. तसेच ग्रामपंचायत नल कनेक्शन देखील तुम्हाला या जागेमध्ये मिळून जाईल. या जागेला सिमेंट पोल मारून तार फेन्सिंग केलेली आहे. या जागेपासून श्रीवर्धन, दिवेआगर, हरिहरेश्वर, दिघी पोर्ट दीड तासाच्या अंतरावरती उपलब्ध आहेत. मित्रांनो, सुंदर परिसरात ही जागा आहे. ही जागा रायगड हायवे टच आहे. अशा या तीन एकर सात गुंठ्या जागेची जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती पंच्याहत्तर लाख अशी आहे. तुम्हाला ही जागा आवडल्यास, घेण्याची इच्छा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.